नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही असं हॉटेलमध्ये थांबलो होतो आणि हॉटेल मालकाची जी गाडी असते ती आम्हाला डायरेक्ट देवीच्या याच्यापर्यंत सोडून जाते आणि तिथे आपल्याला त्यांनी आपल्याला एंट्री पास काढावा लागतो. आणि आता असं गावातनं आम्हाला तिथे ते एंट्री पासच्या ठिकाणी ते घेऊन गेलेले आहेत आणि तिथे लाईनी असतात. एंट्री पास लगेच मिळतो. आपले आधार कार्ड दाखवलं की लगेच आपल्याला तिथे एंट्री पास मिळत असतो. अशा पद्धतीने ती आम्ही आता इथे एंट्री पासच्या त्या लाईनीला लागलेलो आहोत आणि अशी गर्दी होती, हे पूर्ण लाईन लागलेली आहे आणि त्या गर्दीतून आम्ही तिथे एंट्री पासच्या लाईन आणि तिथे 5 ते 10 मिनटं थांबल्यानंतर आम्हाला डायरेक्ट एंट्री पास मिळालेला आहे, तिथे मिळत आहे. अशा पद्धतीने आम्ही लाईनीत लागलेलो आहोत. आणि जे माताजीची पट्टी लावलेली आहे तिथे खूप लोक उभे असतात की 10 लोकांचे असते, 10 रुपयाला 10 पट्ट्या मिळतात, 1 रुपयाला, अशा पद्धतीने येत आहे. बघा या ठिकाणी लाईन आहे. आपण तिथे लाईनमध्ये उभं राहिल्यानंतर तिथे एंट्री पास दाखवणार आहोत. तिथे त्यांना आधार कार्ड द्यायचं आहे आणि आधार कार्ड दिल्यानंतर आपल्याला तिथे एंट्री पास मिळत असतो. तो प्रत्येकाला घेतल्याशिवाय आपल्याला वरती गडावर चढता येणार नाही आहे. देवीचे दर्शन होत नसते, त्याच्यामुळे तिथे आपण एंट्री पास घेतल्यानंतरच आपण. हे बघा अशा पद्धतीने इथे आधार कार्ड दाखवतो आणि आपला तिथे त्याच्यासमोर आपल्याला उभं करतात आणि आपल्याला उभं केल्यानंतर आपला फोटो काढला जातो आणि तिथे आपल्याला ते एंट्री पास देतात. हे बघा अशा पद्धतीने इथे सगळ्यांना एंट्री पास दिलेला आहे आणि आपण तो गळ्यात टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने आम्ही आता परत गाडीत बसलो आहे आणि त्या आम्हाला तिथपर्यंत आहे, आता त्या दुकानापर्यंत सोडलेलं आहे. तिथे आपल्याला देवीला चुनरी वगैरे घ्यायची असेल तर तिथे आपण चुनरी घेऊ शकतो, प्रसाद घेऊ शकतो. अशा पद्धतीने दाखवत आहेत तिथे. आणि आम्ही तिथून आता देवीला चुनरी वगैरे आणि तिथून प्रसाद घेतलेला आहे आणि वरती आता आपल्याला गडावर चढायला. हे बघा अशा पद्धतीने दुकानं आहे. तो समोरचा जो डोंगर आहे तो आपल्याला वरती जायचा आहे. या ठिकाणी पूर्ण एंट्री गेट आहे. या ठिकाणाहून आपण आता नंबर लावून दिले, नंबर लावलेला आहे. हे अशा पद्धतीने कार्ड आपल्या गळ्यात टाकले आहे. आपण त्याला काठी घेतलेली आहे तिथून. हे बघा स्क्रीनवर आपलं जे मंदिराचं आहे ते दाखवत आहे.
आणि या ठिकाणाहून आपल्या बॅगा वगैरे जे आहेत ते चेकिंग केले जातात पूर्ण आणि मध्ये मग सोडले जातं. बघा अशा पद्धतीने आता आपण त्या रस्त्याला लागलेलो आहोत, देवीच्या रस्त्याला, गडाच्या रस्त्याला लागलेलो आहोत. अशा पद्धतीने ज्यांना आपल्याला घोडा करायचा असेल तर घोडाही करू शकतो. इथे आम्ही पूर्ण पायी चालत जाण्याचं ठरवलेलं होतं आम्ही, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण हे जे आहे 12 किलोमीटरचं जे अंतर आहे पूर्ण गडाचं, ते 12 किलोमीटर अंतर आम्ही पायी चालायचं ठरवलेलं होतं. हे बघा अशा पद्धतीने घोडे केले जातात. 6-6 किलोमीटर अंतराने हे घोडे केले जात असतात. ठिकठिकाणी पाणी पिण्याची सोय असते, आपल्याला नाश्त्याची सोय असते, आपल्याला आपल्या पद्धतीने थोड्या वेळ थांबून विश्रांती घेऊन पुढे चालता येते. अशा पद्धतीने जे लोक काही आहे ते उतरून येत आहे. आम्ही ही सकाळची 8 वाजेची वेळ आहे, 8 वाजता आम्ही इथे चढायला सुरुवात. रस्त्यात असे ठिकठिकाणी मंदिरं लागत आहे. आपण देवी असे मंदिरं आहेत आणि तिथे आपण दर्शन घेऊन आणि पुढे जात असतो. असे सुंदर असे मंदिर आहे. हे बघा अशा पद्धतीने रस्ता आहे, डोंगर आहे छान असा. आणि हे जे रस्त्यात विचारत असतात की तुम्हाला घोडा लागणार आहे का, असे काही लोक चालून थकलेले असतात, त्याच्यामुळे थोडे विश्रांती घेत असतात. आणि आम्ही इथे 6 किलोमीटर आल्यानंतर इथे अर्धकुमारी मंदिर आहे, इथे आपण परत दर्शन घेतलेलं आहे या ठिकाणी. <clears throat> या ठिकाणी दुपारी 1 वाजलेला आहे आम्हाला.
हे बघा, काही जण आहे ते अर्धे 6 किलोमीटर आल्यानंतर बॅटरीची पण गाडीची सोय आहे, पण ती बॅटरी जी आहे ती ऑनलाईन बुकिंग करावी लागते आणि ती बुकिंग केलेली असेल तरच आपल्याला बॅटरीच्या रिक्षाने जाता येतं. त्याच्यानंतर इथे नाश्त्याची सोय आहे. आम्ही 12-1 वाजलेला होता आणि तिथे असे कुपन घेऊन आणि तिथे त्यांनी राजमा चावल असे तिथे खायला असतं आणि त्या ठिकाणी आम्ही 1 ते 1:30-2 वाजता तिथे जेवण केलेलं आहे. आणि 1-2 वाजेनंतर आम्ही आता जेवण करून परत निघालेलो आहोत. दुपारचे आता इथे 3 वाजलेले होते. समोर असं दिसत होतं, असं वाटत होतं की मंदिर जवळ आहे, पण ते जवळ नव्हतं, खूप लांब होतं. अशा पद्धतीने रस्ता आपल्याला दिसत आहे. परत या ठिकाणी आम्ही आल्यानंतर इथे परत आम्ही दुपारचे संध्याकाळचे 5 वाजलेले होते आणि इथे परत आम्ही थोड्या वेळ थांबलो आणि तिथे चहा पाणी वगैरे घेतलेला आहे, थोडासा नाश्ता घेतलेला आहोत आणि थोड्या वेळ थांबलो आहोत इथे. तर इथे 5 ते 6 वाजलेले होते. त्याच्यानंतर हे पुढे आल्यानंतर आम्हाला हे मंदिराचं जे आहे तिथे दिसत होतं आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला 8 वाजलेले होते. ह्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही 8 वाजलेले होते या ठिकाणी आम्हाला. आणि ह्या ठिकाणी समोर मंदिर होतं आणि ज्यांना आंघोळी करायच्या त्या आंघोळी करण्यासाठी सोय आहे इथे. आम्ही 9 वाजता दर्शन घेतलेलं आहे आणि आमच्याकडे मिलिटरीचा पास असल्यामुळे आम्हाला डायरेक्ट मंदिरात दर्शन मिळालेलं आहे. आणि आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघाल्यानंतर अशा पद्धतीने फोटो काढलेले आहेत आणि असे छान फोटो काढले आहेत. तोपर्यंत 10 वाजलेले होते आणि नंतर आम्ही परत मी एक असा छान एक फोटो काढलेला होता. त्याच्यानंतर आम्ही परत दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे निघालेलो आहे. भैरवनाथाचं दर्शन घेऊन आणि घोडा केलेला आहे. 6 किलोमीटर उतरताना आम्ही दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6 ते 7 वाजता दर्शन घेऊन निघालेलो आहोत. त्याच्यानंतर खूप थकल्यामुळे आम्ही पायाला विश्रांती घेण्यासाठी इथे विश्रांती.